हॅलो मित्रांनो, माझे नाव राहुल आहे. माझं वय 22 आहे. मी मुंबईला राहतो. आज मी तुम्हाला एक खरी गोष्ट सांगणार आहे की कशी मी माझ्या काकीला ब्लॅकमेल करून झवल. ही गोष्ट वाचून तुम्ही 4-5 वेळा तरी मुठ मारशिला. माझी काकी, तिचं नाव निशा आहे आणि तस नावात काय आहे म्हणा, ती 40च्या आसपास असेल आणि दिसायला गोरी आहे असं काही नाही. हा, ती दिसायला काळी आहे. तिची गांड आणि तिचे बॉल नॉर्मलचा आहे. आता तुम्ही म्हणा की भावा ही तर नॉर्मल बाई आहे, काय मजा. पण भावांनो, तस नसत. बाई जरी नॉर्मल असली तरी तिच्या पुचीत लंड घातला की तेवढीच मजा येत. तर झालंच की माझ्या काकीचं तिच्या ऑफिसमधल्या एका माणसासोबत लफड होत, कारण काका खूप वर्ष झाले आजारी आहे आणि तिला सेक्स भेटत नव्हता म्हणून कदाचित तिने असं केलं असावी. शेवटी बाईच्या पुचीत पण खाज असतेच ना. तर तिचं बाहेर लफड होत पण घरात कोणाला माहीत नव्हत. तर एक दिवस काय झालं, ती अंघोळ करायला बाथरूममध्ये गेली होती आणि तिचा मोबाईल वर होता आणि काय नशीब बघा माझं, मी तो मोबाईल सहज हातात घेतला आणि ओपन केला तर त्याला लॉक नव्हत. तर मी मोबाईल बघितला आणि तिचं व्हॉट्सॲप ओपन केलं तर त्या माणसाचा मेसेज आला होता ज्याच्यासोबत तीच लफड होत. मेसेज असा होता की, यार निशा, किती दिवस झाले तू झवायला दिलं नाही, अजून किती कंट्रोल करू. मी तो मेसेज बघून थोडं दचकलो, पण मी त्याला रिप्लाय केलं की हो, आता आपण भेटू तेव्हा मी तुला झवायला देईन. तर तो बोललं की नक्की ना, यावेळी तू माझ्या तोंडात पण घेणार आहेस, गेल्या वेळी बोलली होतीस नेक्स्ट टाइम घेईन म्हणून. मी त्याला ठीक आहे अस बोललो आणि आधीचे मेसेज वाचत बसलो. तर मला समजल की ती माझी रंडी काकी त्या माणसाकडून खूप दिवस झाले ठोकून घेत आहे. मग मी त्या सर्व चॅटिंगचा स्क्रीनशॉट काढला आणि मोबाईल ठेवून बाहेर निघून गेलो आणि विचार करू लागलो की काय करू, हे सगळं घरी सांगू का. पण नंतर विचार केला घरी सांगून माझा काय फायदा होणार आहे. मग माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी माझ्या व्हॉट्सॲपवरून ते सगळे स्क्रीनशॉट काकीला सेंड केले आणि 10 मिनिटातच काकीची रिप्लाय आला. तिने आधी माझ्यावर रागवायचे सोंग केले. मला बोलली, तू माझ्या मोबाईलला हातच कसा लावलास वगैरे. नंतर मी तिला बोललो की तुझ्या मोबाईलला हात लावला म्हणून तर समजल की तू किती रंडी आहेस. मग ती बोलली, थांब तुझ्या मम्मी पापांनाच सांगते, तू कसं मला काय बोलतोयस ते. तिला वाटल मी घाबरून जाईल, पण मी तिला बोललो ओके बिंदास सांग जा, मी पण त्यांना सांगतो तू बाहेर ठोकून घेतेस ते. तेव्हा ती थोडी नरम आली आणि मला बोलली, अरे अस काय करतोस तू, मला सांग तुला काय हवंय, मी तुला देईन, पण हे घरी कोणाला सांगू नकोस, मी हवे तेवढे पैसे देते तुला. मी बोललो, तुझे पैसे तुझ्याकडेच ठेव, मला तुझे पैसे नकोत. ती बोलली, मग काय देऊ तुला मी? मी बोललो की मला तुझी पुची हवी आहे झवायला.
मग ती बोलली की अरे मी तुझ्या आईच्या वयाची आहे, आपल्यामध्ये असं होऊ शकत नाही. मग मी बोललो ठीक आहे, मग मी घरी सांगतो. ती बोलली की ठीक आहे, देईन मी तुला झवायला, पण फक्त एकदाच, नंतर हवं तर पैसे घेत जा. मी बोललो ठीक आहे. मग मी तिला बोललो की मी एक हॉटेलमध्ये रूम बुक करतो, आपण तिकड जाऊन झवाझवी करू. ती बोलली ठीक आहे, पण रविवारी, कारण तेव्हा मला सुट्टी असते. मी ठीक आहे बोललो आणि एक हॉटेलमध्ये रूम बुक केली आणि रविवारची वाट बघू लागलो. मग शेवटी रविवार आला आणि आम्ही घरी सांगितलं की काकीच्या माहेरी जातो, संध्याकाळपर्यंत येऊ आणि दोघं घरातून निघालो आणि सरळ हॉटेलवर गेलो आणि रूम घेतली. रूममध्ये जाताच मी काकीला मिठीमध्ये घेतली आणि किस करू लागलो आणि किस करताना तिची गांड दाबू लागलो. 5 मिनिटे किस केल्यावर ती बोलली, अरे धीर घे जरा, मला जरा फ्रेश होऊ दे. मग मी बोललो की चुप बस रांडे, फ्रेश व्हायचं झवाडे तुला. माझ्या तोंडातून शिवी ऐकून ती बोलली, नीट बोल हा, मी तुझी काकी आहे. मग मी बोललो, ते काकी वगैरे घरात इथं नाही, तू इथं माझी रांड आहेस आणि मी तुझा ठोक्या. ती बोलली, हो असं असेल तर कर, तुला वाटतं तस जाऊ मला रांडे सारखं. मग मी तिची साडी सोडू लागलो आणि साडी सोडली नंतर तिचा परकर पण काढला आणि ब्लाऊज पण काढून टाकून दिला. आता ती माझ्या समोर सफेद ब्रा आणि लाल चड्डीवर होती. काय दिसत होती यार, तिचा रंग जरी काळा असला तरी ती मस्त झवाडी दिसत होती. मग मी तिला खाली बसवलं आणि तिच्या तोंडासमोर माझा लवडा दिला. पहिला ती मला बोलली की शी, मी हे नाही करत. मी तुला बोललो, ये झवाडे चुपचाप तोंडात घे, नाही तर घरी सांगेन सगळं. तिने नाईलाजाने तोंड वाकड करत माझा लवडा तोंडात घेतलाच आणि मी तिचं डोकं पकडून लंडात बाहेर करू लागलो. वाह काय फील होता, तिच्या तोंडाच्या गरम वाफा माझ्या लवड्यात अजून गरमी देत होत्या. शेवटी मला असं वाटलं की आता माझं कधीच गळेल तस मी तिच्या तोंडातून बाहेर काढला, कारण मला तिला झवायची खूप घाई झाली होती. जर पाणी गळल असत तर परत मोठा व्हायला वेळ लागला असता, म्हणून मी तिला बेडवर आणली आणि जोशमध्ये तिची लाल चड्डी फाडून टाकली. चड्डी फाडताना जो आवाज आला तो ऐकून मी अजून गरम झालो. चार्र असा आवाज होता तो. काकी मला बोलली, अरे पागल आहेस का, माझी चड्डी का फाडलीस? मी बोललो, चुप बस रांडे. आणि एका दणक्यात माझा लवडा तिच्या पुच्छीत टाकला आणि झवयला लगलो. काय गरम पुच्छी होती राव, असं वाटत होत कुठल्या तरी गरम भट्टीमध्ये लवडा टाकला आहे. मग 2 मिनिटानंतर काकी मला बोलली की अरे नालायका, तू कंडोम न लावताच आत घातला आहेस, आधी कंडोम लाव प्लीज. मी बोललो की अरे काकी टेन्शन नको घेऊ, मी माझं पाणी आत नाही सोडणार. तेव्हा ती बोलली, नक्की ना, नाही तर माझी वाट लावशील बाबा. आणि मग मी परत शोट मारू लागलो. काकी पण आई ग हळूहळू असं बोलत होती. शेवटी ती बोलली, ए एस ए ए जोरात कर, माझं पाणी येणार आहे. मग मी जोरात करू लागलो आणि ती जोरात ओरडली.
आमेले आणि तिच्या पुचीतून पाणी आलं आणि ती थंड पडली, पण मी अजून सुरू होतो तिला दणके देत. मग 2 मिनिटांनी ती शेवटी बोलली, अरे होतंय की नाही तुझं, माझ्या पुचीती जळजळ होते. मी तिच्याकडे लक्ष दिला नाही आणि मी तिला दणके देत होतो. शेवटी मला असं वाटलं की आता माझं पाणी निघणार, तेव्हा मी जोरात ओरडलो, ए एस ए काकी माझं येतंय बाहेर. तेव्हा ती हडबडली आणि बोलली, आत नको बाहेर काढ प्लीज. मी तिला बोललो, काकी जी मजा तुझ्या पुचीत पाणी सोडायला आहे ती बाहेर नाही. मग ती बोलली, अरे प्लीज नको, हवं तर मी तुझं पाणी तोंडात घेते पण पुचीत नको रे की प्रेग्नंट होईन. मग माझं डोकं फिरलं आणि मी जोरात ओरडलो, चुप बस झावाडे, आणि सरळा करत तिच्या पुच्छीत झडलो. काय फील होता तुम्हाला सांगून समजणार नाही. जी मजा बाईच्या पुच्छीत झडण्यात आहे ती कुठेच नाही. आणि नंतर मी 5 मिनिट तिच्यावर होऊन राहिलो. नंतर तीच मला बोलली, झालं ना काकीला ठोकून उठा, आता घरी पण जायचं आहे. मग मी उठलो आणि आम्ही कपडे घालून घरी निघालो. घरी येताना ती मेडिकलमध्ये गेली, मी बाहेर होतो. मग मी तिला विचारलं, काय झालं, मेडिकलमध्ये का गेली होतीस? मग ती बोलली, साहेब तुम्ही जो पराक्रम केलात ना त्यामुळं आयपील मुलं न होण्याची गोळी घ्यायला गेली होती, आणि हसली. मग आम्ही घरी आलो. आज पण मी माझ्या काकीला झवतोय, ती पण आता बाहेर कोणाकडून ठोकून घेत नाही. मला बोलते, घरीच सोय झाली आहे ना, तर मग बाहेर तोंडकाळ का करा, उगाच रिस्क पण घ्या. तरच झालं.